महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताई व मदतनीस यांच्यासाठी आदिती तटकरे यांच्याकडून आली आहे खास अपडेट, पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर या समाजातील महत्त्वाचा घटक आहेत. अंगणवाडी सेविकाकडून चांगली मुले घडवण्याचे काम होते. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व बालकाच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबवले जातात. महाराष्ट्रात पंच्याहत्तर नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने याला मंजुरी दिली आहे. यापूर्वी केंद्र सरकारने अशा सत्तर अंगणवाड्यांना मंजुरी दिली आहे. या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटल्या, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या अंतर्गत महाराष्ट्रातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गटाचे वास्तव्य असलेल्या पंच्याहत्तर ठिकाणी नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचा निर्णय केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. यापूर्वी केंद्र सरकारने अशा सत्तर ठिकाणी अंगणवाड्यांना मंजुरी दिली आहे. यानुसार गडचिरोली पंचवीस, नांदेडमध्ये एक, नाशिक बारा, पालघर पंधरा, पुणे अकरा, रायगड पंचावन्न, रत्नागिरी दहा, सातारा दोन, ठाणे पाच, यवतमाळ नऊ याप्रमाणे जिल्हानिहाय नवीन अंगणवाडी केंद्र मंजूर करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील कुपोषण मुक्तीच्या दिशेने हे अत्यंत आश्वासक पाऊल आहे, असे म्हणत मंत्री आदिती तटकरे यांनी केंद्र सरकारचे मनापासून आभार मानले आहे. धन्यवाद.